नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत घरच्या रव्याच्या गव्हाची लापशी. त्यासाठी लागणारं साहित्य घरचा रवा, म्हणजे घरी गहू मी गिरणीतून जाड भरडून आणलेले आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे थोडेसे काजू आणि मनुके. काजूचे दोन दोन तुकडे केले मी, थोडंसं साजूक तूप, थोडंसं खोबरं काप केलेले आणि हा ग्लासभर रवा, म्हणजे 250 ग्रॅम मी रवा घेतला, 200 ग्रॅम गूळ घेतला आणि थोडीशी विलायची घेतली. तर आता आपण हा रवा भाजून घेऊ. गुळाचं आपण 2 ग्लास पाण्यामध्ये पाणी करू आणि रवा पण तोपर्यंत भाजून घेऊ.
चला तर आता साईड.
त्यामध्ये मी 250 ग्रॅमला मी 50 ग्रॅम साजूक तूप घेतलं. तुम्हाला जास्त घ्यायचं असलं जास्त पण घेऊ शकता, कमी टाकायचं असलं कमी पण टाकू शकता. हा रवा मी मस्त असा गॅसवर कढईमध्ये व्यवस्थित भाजून घेऊ. आता मस्तपैकी कमी गॅस, पहिले कढई तापून घ्यायची आणि कमी गॅसवर 5 मिनटं चांगला भाजून घ्यायचा. कमी गॅसवरच मस्त असं भाजून घेतला की राजगिऱ्याच्या लाह्यासारखे मस्त असे पांढरे पांढरे कण फुलतात त्यामध्ये. आणि घरच्या गव्हाच्या रव्याची ही लापशी ही तर वेगळीच चव देते. हा रवा आपण व्यवस्थित चांगला भाजण्यावरच आहे, भाजला व्यवस्थित तर व्यवस्थित फुलतो.
तर मी तूप सगळं टाकून घेऊ, थोडंसं
आपण आता एक तूप टाकून देऊ, फक्त 1 ते 2 चमचे आपला पोहे खायचे चमच्याने चमचा इतका तूप ठेवू, म्हणजे त्यामध्ये आपल्याला खोबरं आणि काजू आणि किसमिस हे थोडेसे परतून घ्यायचे.
खोबरा आणि काजूसाठी ठेवलं.
तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता.
तेलाची पण खूप छान होते. यामध्ये कलर टाकायची गरज नाही, कारण गुळाचा कलर खूप छान येतो. गुळाचे पदार्थ तर हे मुलांना अवश्य घालायलाच पाहिजे. मी तर घरच्या घरी जेवढंच आपल्याला बनवता येईल तेवढे पदार्थ मी बनवून पाहते, कारण मला हा अनुभव आहे की मी माझ्या मुलाला गुळाचे पदार्थ लहानपणी खूपच खाऊ घातलेले आहे. तर त्याची उंची खूप वाढली. म्हणजे त्याला मी शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे गूळ घालून लाडू आणि गूळ घालून मलिदा तूप टाकून असं मी टिफिनला द्यायचे. तर त्याची खूप छान उंची वाढली. माझी उंची कमी आहे तर मला असं वाटायचं त्याची पण उंची कमी राहते का, पण नाही. तो आज म्हणजे 21 वर्षाचा आहे आणि तो 6 फुटाचा आहे.
तुम्हाला जेवायला बसायच्या आधी 15 मिनटं जरी केली ना तरी पण लगेच होते.
गुळाचे पदार्थ हे आपण जास्त आपला गुळाचा जास्त आपला वापर नसतो, त्यामुळे आपण गुळाचे पदार्थ जास्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मी हे गहू असे 1-2 किलो कायमचे जाडेसे दळून आणलेले असते, घरी जाडेसे दळून ठेवलेले असते. मी ते चाळून खालचं पीठ थोडंसं जाडं ते लगेच त्याचे बट्ट्या वगैरे बनवून हा रवा मी बरणीत भरून ठेवते, म्हणजे कधी पण आपल्याला लापशी बनवता येते. बस आता हे 5 मिनटं मस्त असं भाजलं. बघा किती छान कलर आला भाजल्यावर. फक्त याला सारखं हलवीत राहावं लागतं, कारण ते सारखं व्यवस्थित भाजल्या जातं. आणि याच्या अशा मस्त रवा भाजतानाच खूप फुलतो मस्त. तर बघा मैत्रिणींनो किती छान कलर आला. आता आपण गॅस बंद करूया आणि कढई उतरून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, ह्या कढईचे कान अजिबात गरम होत नाही.
कढाई एवढी गरम आहे आणि कान मस्त असे काही होत नाही त्याला. काय मला तर अजून पण कळालं नाही कसं आहे ती. आता आपण यामध्ये तूप टाकून बराबर 50 ग्रॅम तूप लागलं. त्यामध्ये टाकूया आपले खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप थोडेसे ब्राऊन झाले की काजू आणि मनुके त्यामध्ये टाकू. खोबरं मस्त ब्राऊन झालं. आता आपण यामध्ये काजू आणि मनुके थोडेसे गरम करून, गरम झाले की लगेच त्यामध्ये मस्त आता भाजून घेऊ, तुपामध्ये परतून घेऊया. फक्त खोबरं आणि विलायची एवढे दोन्ही साहित्य जरी असलं तरी खूप छान फ्लेवर येतो. आता यामध्ये घालूया आपण गुळाचं पाणी. 2 ग्लास पाणी घेतलं तुम्ही, 2 ग्लासामध्ये हा गूळ पगळून आणि गाळणीने गाळून घेतला, म्हणजे गुळामध्ये कचरा जर असेल तर तो पण निघून जातो. पाण्याला थोडीशी आपण उकळी येऊन देऊ.
छानपैकी विलायची यामध्ये टाकून देऊ आणि रवा पण यामध्ये टाकायचा. पाणी गरम झाल्यावर मस्त असा रवा आपण यामध्ये कमी गॅसवरच ही लापशी होऊ द्यायची कुकरमध्ये, कारण फुल गॅसवर नाही जमत, मस्त नरम अशी ती होत नाही आणि कमी गॅसवर मस्त अशी होऊन जाते. आता यामध्ये रवा आपण पूर्ण टाकून देऊ व्यवस्थित असं. छान मस्त उकळी आली. यावर थोडंसं आपण झाकण ठेवू, थोडंसं 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, 2-3 मिनटं झाकण ठेवलं म्हणजे थोडंसं पाणी त्यामधलं कमी होतं. कमी गॅसवरच, फुल गॅसवर करायचं नाही. आता यामधलं झाकण, यावरचं आपण झाकण काढून घेऊ आणि हे बघा किती छान असं पाणी कमी झालं आणि आता पाण्याच्या बरोबरीनं रवा झाला. म्हणजे आता आपण याला झाकण लावून देऊ आणि 5 मिनटं कमी गॅसवर होऊन देऊ. 5 ते 7 मिनटं, 7 मिनटानंतर तुम्ही शिट्टी नाही पण झाली तरी पण बंद करून टाकायचं. आणि बंद करून गॅस बंद केला की लगेच झाकण काढायचं नाही. झाकण जर काढलं तर ते त्यामध्ये राहिलेलं थोडीफार कसर ती तशीच कमी हो म्हणजे कच्ची राहते आणि झाकण जर नाही काढलं तर राहिलेली कसर त्यामध्ये बंद झाकणामध्ये नरम होऊन जाते. म्हणून झाकण पूर्ण शिट्टी निघून गेल्यावरच झाकण उघडायचं. तर आता आपण झाकण असंच बंद ठेवलेलं आहे. गॅस मी 7 मिनिटानंतर बंद केला आणि आता शिट्टी पण पूर्ण त्यामध्ये हे बघा, आता शिट्टी यामध्ये राहिलेली नाही, हवा पूर्ण निघून गेली, काहीच नाही. आता आपण हे झाकण काढू शकतो.
तर ही बघा
बघा किती छान पाणी पण काहीच नाही राहिलं आणि व्यवस्थित लापशी जमली.
कशी झाली लापशी.
आता आपण या प्लेटमध्ये काढू. पातळ पण नाही झाली आणि घट्ट पण नाही, एकदम अशी नरम व्यवस्थित लापशी आपली बनलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, लापशीचा कलर पण किती छान झाला आणि लापशी पण किती मस्त झाली. कशी वाटली तुम्हाला लापशी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.